खून से खेलेंगे होली अगर वतन मुश्किल में, सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में।
वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू। संदेशे आते हैं हमें तड़पाते हैं, तो चिट्ठी आती है तो पूछे जाते हैं, कब आओगे कि घर कब आओगे, लिखो कब आओगे, तुम बिन ये घर सोना सोना है।
आपल्या प्रशालेत मुलांचे मंत्रिमंडळ स्थापन आहोत. तर पहा आता कुणी कुणी मतदान केलंय? असं बर, अजून निवड करण्यात आलेली आहे.
मेरी ज़मीं
आरोही सोमनाथ कांबळे म्हणून करण्यात आलेले आहे, परंतु ती शिवानी विनोद कडेकर या
मेरी ज़मीं महबूब मेरी, मेरी नस नस में तेरा
आपला शपथविधी असतो. शपथविधी देखील आज आपण इथे घेणार आहोत.
से निकल के खून बहे। वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे मैं जहाँ रहूं जहाँ मैं याद रहे तू, मैं जहाँ रहूं जहाँ।
आहे. त्यामध्ये काय काय लिहिलं आहे, कसं काम करेल, ते सर्व तुम्ही सांगणार आहे मला.
शालेय मंत्रिमंडळाचा शिस्तमंत्री म्हणून, शिक्षण मंत्री म्हणून
माझे काम प्रामाणिकपणे करेल. मी माझ्या कामाशी निष्ठावंत राहील व माझ्या शाळेचे नाव उंचावण्याचा प्रयत्न करेन. माझ्या शाळेला माझ्या कामाचा गौरव वाटेल असे वागेन. दररोज शाळेत येईल. माझ्या मित्रमैत्रिणींना
अभ्यासात मदत करेन. शालेय मंत्रिमंडळाचा प्रत्येक कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करेन. त्यामुळे शाळेस अथवा शालेय मंत्रिमंडळास गालबोट लागणार नाही याची काळजी घेईन. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महबूब मेरी मेरी नस नस में तेरा इश्क बहे, फीका ना पड़े कभी रंग तेरा जिस्मों से निकल के खून बहे। वतन वतन मेरे आबाद रहे तू, वतन वतन मेरे आबाद रहे तू।
आज सर्वजण आपण येथे सभेसाठी जमले आहोत. या सभेचे सभेचे स्थान पंतप्रधान आर्या कनेरे यांनी भूषावे ही विनंती. या सभे या सभेस उपस्थित अध्यक्ष व सर्व सर सर्व मंत्री यांचे स्वागत करून मी या सभेला सुरुवात करतो. सभेचा विषय आपल्या कामकाजाचा वृत्तांत सांगणे.
मी शिक्षण मंत्री. सर्व वर्गातील विद्यार्थी व अभ्यास मंत्री व्यवस्थित घेतात. सर्व वर्गांमध्ये वाचन पाठांतर सुरू आहे. धन्यवाद.
माझे नाव वेदांत गणेश गोसावी. मी क्रीडा मंत्री आहे. सर्व सर्व वर्गातील क्रीडा मंत्रींना खेळ खेळ.
आज सर्वजण आपण सभेसाठी एकत्र जमले आहोत. या सभेचे अध्यक्षस्थान पंतप्रधान आर्या कनेरे हिने भूषावे ही विनंती. आज सर्व अध्यक्षांच्या व मंत्री यांचे स्वागत करून मी सभेला सुरुवात करतो. सभेचा विषय आपल्या कामकाजाचा वृत्तांत सांगणे.
मी शिक नमस्कार, मी शिक्षण मंत्री. सर्व वर्गातील विद्या विद्यार्थ्यांचा अभ्यास सर्व शिक्षण मंत्री व्यवस्थित घेतात. प्रत्येक वर्गामध्ये वाचन व पाठांतर चालू आहे. धन्यवाद.
माझे नाव वेदांत गणेश गोसावी. मी क्रीडा मंत्री. सर्व सर्व शाळा वर्गातील क्रीडा मंत्री खेळासाठी विद्यार्थ्यांना शिस्तीत घेऊन जातात.
नमस्कार, माझे नाव शिवानी विनोद सुरसे. मी सांस्कृतिक मंत्री. स- प्रशालेतील सहशालेय उपक्रमांमार्फत जे जे कार्यक्रम घेण्यात आले आहे त्यातील सांस्कृतिक मंत्री आपला आपले उत्तम रीतीने काम करत आहेत. धन्यवाद.
नमस्कार, मी राजू सुहास गडेकर, मी स्वच्छता मंत्री आहे. सर्व वर्गातील स्वच्छता मंत्री दर सो दर सोमवार व वैयक्तिक व स्वच्छ वर्गाच्या स्वच्छता पाह- पाहणी करत आहे.
शेवटी अशा प्रकारे अ- अध्यक्षांच्या समितीने आजची बैठक संपन्न झाली. धन्यवाद. आपण सर्वजण येथे सभेसाठी जमलेलो आहोत. या सभेचे अध्यक्षस्थान पंतप्रधान आर्या कनेरे यांनी स्वीकारावी ही विनंती. आज मी अ, या सभेत शालेय मंत्रिमंडळातील सर्व मंत्री आणि स- सर्व वर्ग वर्ग मंडळातील सर्व स्वच्छता मंत्री यांचे स्वागत करून मी सभेला सुरुवात करतो. सभेचा विषय परिसर, शालेय परिसर स्वच्छ करणे.
नमस्कार, मी राजू सुहास गडेकर, स्वच्छता मंत्री. सर्व वर्गातील स्वच्छता मंत्र्यांचं मी स्वागत करतो. आज आज वार बुधवार रोजी आज वार बुधवार रोजी आपण शाळेचे परिसर स्वच्छ करणार आहोत. त- तरी वर्गातील थर्ड सी व थर्ड डी चा आपण वर्ग घेऊन स्व- प- परिसर स्वच्छ करणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य जमा जमा क- करून घ्या. या सभेनंतर प्रत्यक्ष कार्यवाही करणार आहोत. धन्यवाद.
अध्यक्षांच्या संमतीने आजची सभा संपन्न झाली. धन्यवाद.